तो चलिए शुरू करते हैं।
मित्रांनो, काल बहुत फॉर्ममध्ये गेलो आणि जिम लावून टाकलो यार. 3 महिन्याचे 2700 रुपये देऊन टाकलो.
बात तो सही है.
3000 म्हणे. त्याला म्हणलं, भैया, थोडा कन्सेशन देऊन द्या. तर त्यानं 2700 रुपयात केला 3 महिन्याच्या.
Brother, what's that?
आणि काल त्याला बहुत म्हटलं मी ना, भैया म्हणलं, हमको थोडासा ट्रेन करना, थोडासा बताना, असा तसा. तर तो ठीक आहे म्हणे. आणि मग काय झाला का, त्याला वाटला मग मी आज आलो, त्याला वाटला का मला थोडंसं सांगा लागन. तर तो माझ्या मागं मागं येत होता आणि मी इकडं परत जाऊ. मग खाली गेलो, खाली थोडासा एक्सरसाइज करत होतो, स्ट्रेचिंग वगैरे. मग तो माझ्या मागं मागं येत होता का याला सांगावा म्हणून. ते पित्तर मी वरतं परत आलो.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं?
मग वरतं परत आलो तर मग हे पॅडल मशीन मारत होतो आणि हे पॅडल मशीन बी मारत होतो यार. मी स्टार्ट करायला प्रयत्न केलो पण ते काही जमली नाही, वेगळंच याचं कॉन्फिगरेशन होता. तर मग तो भैया आला पा, तो भैया आला ना, बापू तू अशी असे एक्सरसाइज कर म्हणे, हे असं चालू करते, हे तसं करते. म्हणलं ठीक आहे. आणि थोडंसं ऐकलो पण तोही काही समजला नाही. मग त्यानं सांगितलं थोडाफार असा करायचा, तसा करायचा. आणि मग थोडी बहुत स्ट्रेचिंग केलो. मग थोडंसा त्याच्या ऐकलो ना, मग नाही का स्ट्रेचिंग वगैरे केलो आणि मग म्हणलं भाऊ बहुत झाला, आता उद्या करीन. मग तिथून निघ. मित्रांनो, आजपासून नवीन वर्ष 3 जानेवारीपासून मी जिम जॉईन केलेली आहे आणि त्यासाठी आम्ही <laughs> डाएट बनवत होतो. तर तुम्ही बघू शकता डाएट. माझ्या डाएटमध्ये मी बनवलेलं आहे ब्रेड ऑमलेट आणि 2 अंड्याचा ऑमलेट बनवला होता. एक अंडा तव्यावरच राहिला, पूर्ण तव्याला चिपकून गेला कारण मी तेल कमी टाकला होता. आणि अशा प्रकारे अर्धा तुरडा बनलेला आहे, बघू शकता. आणि 2 अंडे बॉईल आणि त्याच्यासोबत थोडा टमाटर, कांदे, मिरची आणि सॉस. आता बघू कसं लागते ते. ब्राऊन ब्रेड आणि अंडा, बघू कसं लागतं.
अंडा अर्धा शिजला, अर्धा तव्याला राहिला, तर याला आपण हाफ बॉईल म्हणू शकतो. अंडे बॉईल केले यार, ते पण तुटून राहिले. समजून नाही राहिलं जास्त बॉईल. मित्रांनो, मॅनिफेस्टेशन बघा कसं वर्क करते. आता मी कमसे कम एका हप्त्या पहिले जे अंडे आणले होते त्याची एक्सपायरी डेट मी आज बघितली, तर तिथं असं यूज्ड बाय 3 जानेवारी लिहिलं होतं, म्हणजे आजची डेट. म्हणून मी आजपासूनच मी जिम चालू केली. तर म्हणजे युनिवर्सला कुठे ना कुठे माहीत होतं की आजपासून मी जिम जॉईन करणार. आपण जेव्हा युनिवर्स म्हणतो तेव्हा आपल्याला असं वाटतं का युनिवर्स प्रत्येकासाठी एकच आहे, पण ते चुकीचं आहे. प्रत्येकाचे युनिवर्स वेगवेगळं असतं आणि प्रत्येकाची युनिवर्समध्ये फ्रिक्वेन्सी अलग अलग असते आणि प्रत्येकाची फ्रिक्वेन्सी त्यांच्या युनिवर्समध्ये काम करत असते एव्हरी टाईम, एव्हरी सेकंड. आता पण जसा आता मी अंडा खात आहो, तर प्रत्येकाच्या युनिवर्समध्ये त्याची फ्रिक्वेन्सी वेगळ्या प्रकारे काम करत असते. तर असंही म्हणतात की every day is a miniature of your whole life. So प्रत्येक दिवसात तुम्ही सकाळी उठून काय करता का नाही, ते एक मिनिएचर आहे, एक मिनी वर्स आहे तुमच्या लाईफमध्ये. जे तुम्हाला वाटते की आपण कोणती चूक केली आहे जीवनात, तर ते एका दिवसात सुटू शकते. Just consider the early morning as your बालपण, बचपन, afternoon as your young age and evening as your old age. So ती चुकी तुम्ही ज्या वयात केली आहे ते तुम्ही सुधारू शकता. एक्झॅक्टली. तर आपले बॉईल एग झालेले आहेत तयार. याच्यावर मी थोडासा नमक आणि तिखट टाकलेलं आहे. असं हे एगचा जो येलो भाग असते तसा तुम्ही तो खात नाही, पण आता डॉक्टरांनी सांगितलं कोलेस्ट्रॉलची कमी, त्यामुळे आपण खाऊ शकतो.
زنگی دلم نکن خون، وای تو رفتی کجا منم چه مجنون.
Let's see. Nice.
थोडा टमाटर मिरचा. वाटलं नव्हतं भाऊ की जिमच्या पहिल्या दिवशी चीट होईल, पण ठीक आहे, एक चाय पिऊन टाकतो, कारण आता नाश्ता केला, बढिया एक कडक चाय अद्रकवाली. आणि उद्यापासून नो चिटिंग करायचा. उद्यापासून नाही, आजपासूनच नो चिटिंग, डेडिकेशन.
साले तू.
आता आपल्याला बॉडी बनवायची आहे म्हणजे बनवायची आहे. Let's cheers.
आइए देखते हैं, मजा आएगा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
Good question. You are a good question.
ये फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया.